मृत्यूपत्राद्वारे वाटप होते का? मृत्यूपत्र हा एक स्वतंत्र दस्ता आहे. मृत्यूपत्र हे कोणत्याही सज्ञान व्यक्तीला करता येते. मृत्यूपत्राद्वारे कोणतीही सज्ञान व्यक्ती ही आपल्या हिस्स्याची मिळकत किंवा स्वतःची स्वकष्टार्जित मिळकत मृत्यूपत्राद्वारे कोणालाही, म्हणजे अगदी कुटुंबातील व्यक्ती नसतील, नातेवाईकातील व्यक्ती नसतील, त्या त्रयस्थ व्यक्तीला सुद्धा देऊ शकतात. आपल्याला एक प्रश्न विचारण्यात आला होता की आजोबांनी मृत्यूपत्रात वडिलोपार्जित मिळकतीचे वाटप करताना काकाला जमीन जास्त दिली. या प्रश्नामध्ये दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. पहिली म्हणजे मृत्यूपत्रात वाटप करता येत नाही आणि जर वाटप असेल तर त्याला मृत्यूपत्र म्हणता येत नाही. आणि पुढे असे विचारण्यात आलेले होते की जमीन नावावर करून घेताना आईची सही घेतली नाही आणि त्यावेळी काकाने असे सांगितले की.